शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतीतला निकाल जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने लागला आणि तेच खरे पक्षप्रमुख ठरले तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवरही परिणाम होण्याची शक्यता निश्चित आहे, कारण त्यांच्या विरोधातही असाच कायदेशीर वाद सुरू आहे आणि त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी तो निर्णायक ठरू शकतो. जर शिवसेना प्रकरणात शिंदे हरले आणि त्याच धर्तीवर राष्ट्रवादी प्रकरणात शरद पवारांना न्याय मिळाला, म्हणजे अजित पवारांच्या विरोधात निर्णय गेला, तर अजित पवारांचं राजकीय भविष्य देखील एकनाथ शिंदेंसारखं अनिश्चित आणि कमजोर होण्याची शक्यता आहे. न्यायालयाचा निकाल जर उद्धव ठाकरे गटाच्या बाजूने लागला तर महाराष्ट्रात एक राजकीय लाट येऊ शकते आणि उद्धव ठाकरेंचे समर्थक असतील किंवा शिवसेना ठाकरे गटाच्या समर्थकांमध्ये पूर्ण उत्साह निर्माण होऊ शकतो आणि त्याचा फायदा त्यांना आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होऊ शकतो. त्याचप्रमाणे भाजपविरुद्ध एक प्रमुख विरोधी पक्ष म्हणून त्यांना त्याचा फायदा घेता येईल. जर उद्धव ठाकरे यांना शिवसेनेचा पक्ष आणि चिन्ह परत मिळालं तर तो न्यायालयीन भूमिकेचा स्पष्ट सिग्नल असेल. याचा अर्थ मूळ पक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली होता त्यांच्याच बाजूने न्यायालय झुकतंय आणि त्याचा फायदा शरद पवारांना देखील तितकाच होणार आहे. न्यायालयाचा निर्णय जर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने लागला तर याचे परिणाम शरद पवार गटाला जितके फायदेशीर ठरणार आहेत तेवढेच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना भवितव्याच्या दृष्टीने हानिकारक ठरणार आहेत. त्यांच्यासमोर काही पर्याय उपलब्ध होतात, त्यापैकी एक म्हणजे भाजपमध्ये विलीन होणे, ज्यामुळे त्यांना सत्ता आणि संरक्षण मिळू शकते पण स्वतंत्र ओळख नष्ट होऊ शकते. त्याच पद्धतीने त्यांना आणखीन एक गोष्ट करता येईल, म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही नेत्यांना नवीन पक्ष सुरू करावे लागतील. त्यांना कार्यकर्ते, निधी, ओळख अशा सर्व पातळ्यांवरती काम करावं लागेल, पण या सर्व गोष्टींसाठी काही मर्यादा आहेत. आणि त्याच पद्धतीने तिसरा एक प्रश्न येतो की जिथे तुम्ही जनाधार गमावला आहे, लोक तुमच्या विरोधात बोलतायत किंवा लोकांच्या पसंतीमध्ये तुम्ही कुठेच नाही आहे, त्यावेळी साइडलाइन होणं, हळूहळू सक्रिय राजकारणातून दूर जाऊन केवळ नावापुरतं राजकारण करणे, हाही पर्याय एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन नेत्यांना असू शकतो. मित्रांनो, न्यायालयाचा निकाल जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने लागला तर हा एक मोठा ऐतिहासिक निर्णय ठरेल आणि पूर्ण महाराष्ट्रातलं राजकीय समीकरण बदलून टाकेल. तुम्हाला याबाबत काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत? कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सध्याच्या स्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भाजपतर्फे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवसेना शिंदे गटातर्फे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे सत्तेत आहेत. जर शिवसेनेचे अधिकृत नाव व धनुष्यबाण चिन्ह उद्धव ठाकरे यांच्याकडे परत दिलं गेलं तर शिंदे गटाची घटनात्मक वैधता गमावली जाईल. त्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना ओळख संपून जाते. ते केवळ एक उपमुख्यमंत्री असतील पण कोणत्याही मोठ्या पक्षाचे प्रमुख राहणार नाही. जर कोर्टाने ठरवलं शिंदे गटाची बाजू चुकीची होती तर त्यांच्या 2022मधील बंडातील आमदारांवर अपात्रतेची कारवाई होऊ शकते. बहुतांश लोकांच्या मनात हा संभ्रम आहे की 2024ला निवडून आलेले आमदार, खासदार हे अपात्र कसे ठरू शकतात?
जर कोर्ट ठरवतं की 2019मध्ये झालेली बंडखोरी ही बेकायदेशीर होती, तर त्यातून तेव्हा त्यांच्या नावावर घेतलेले निर्णय, प्रमुख पदाचा दावा, चिन्ह हे सर्व अवैध ठरू शकतात. यावर न्यायालय काय निर्णय घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पण 2024मध्ये नव्याने निवडून आलेल्यांवर त्याचा थेट परिणाम होणार नाही, कारण त्यांनी नव्या जनादेशावर निवडणूक लढली आहे आणि जिंकली आहे. एकनाथ शिंदेंना न्यायालयाच्या निर्णयाचा जेवढा फटका बसू शकतो तेवढा अजित पवारांना फटका बसण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण जसं पहाटेच्या शपथविधीनंतर ते पुन्हा एकदा स्वगृही परतले होते, यावेळीही ती शक्यता होण्याचे चान्सेस असू शकतात. न्यायालयाचा निकाल काहीही लागला तरीही भारतीय जनता पार्टी ज्यांच्यावर पक्ष फोडाफोडीचे आरोप केले जात आहेत त्यांना या निकालाचा काहीही तोटा होणार नाही, अशी सध्याची तरी स्थिती दिसून येत आहे. पण जर हा निकाल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने लागला तर मोठी राजकीय उलथापालथ होईल. त्याचा तोटा थेट एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबाबत कमेंट करून नक्की कळवा.